नमस्कार, your recipe book मध्ये मी स्मिता तुम्हा सर्वांचे मनापासून खूप खूप स्वागत करते. आता श्रावण सुरू होतोय आणि श्रावणामध्ये सर्व मंदिरात प्रसाद असतो किंवा सत्यनारायणची पूजा केली जाते आणि महाप्रसादाचं नियोजन असतं. श्रावणामध्ये आपल्या महाराष्ट्रीयन सणांची सुरुवात होते. फक्त मंदिरातच नाही तर घरातलं वातावरण सुद्धा आनंददायी असतं. या श्रावणामध्ये बरेच जण कांदा लसूण विरहित सुद्धा जेवण बनवतात आणि त्याचा आस्वाद घेतात. आणि म्हणूनच आपण श्रावण मास ही सेरीज सुरू करतोय. श्रावण मास या सेरीजमध्ये श्रावणामध्ये वेगवेगळे पदार्थ तुम्हाला पाहायला मिळणार आहेत. फक्त गोडच नाही तर तिखट, आंबट वेगवेगळ्या चवीचे इथं आपण वेगवेगळे पदार्थ बनवणार आहोत. ही सेरीज जर तुम्हाला पाहिजे असेल तर आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करा, कारण खूप छान छान रेसिपीज तुमच्या भेटीला येणार आहेत. आज श्रावण मास या सिरीज मधला पहिला भाग आहे. आपण गोडाचा पदार्थ बनवतोय. मंदिरांमध्ये ज्यावेळेला महाप्रसाद असतो त्यावेळेला ही सोजीची खीर बनवली जाते. आता सोजी म्हणजे इथं आमच्याकडे केशरी रव्याची खीर बनवली जाते. काही भागांमध्ये त्याला lapshi असं सुद्धा म्हणतात. आज इथं आपण जो गोडाचा सांजा करतोय किंवा जी गुळाची lapshi करतोय ती खरं तर आमच्याकडे गोकुळ अष्टमीला प्रसादासाठी केली जाते. अगदी दहा किलोच्या प्रमाणामध्ये केली जाते. इथं मी तुम्हाला वाटीचं आणि वजनीचं प्रमाण दोन्ही देणार आहे, त्यामुळे तुम्हाला कितीही प्रमाणामध्ये हा गोड सांजा किंवा ही केशरी रव्याची खीर करायची असेल तरी तुम्ही करू शकता. अगदी घरात प्रसादासाठी करायचं असेल तर वाटीचं प्रमाण सुद्धा तुम्हाला सांगितलेलं आहे. तर यासाठी सर्वात आधी काय काय साहित्य घेतले ते मी तुम्हाला दाखवते. तर इथं आपण घेतलाय एक वाटी केशरी रवा. हा पहा, हा असा रवा असतो. आपण उपीटसाठी जो पांढरा रवा जाड वापरतो ना, सेम तसाच असतो, फक्त रंगाने केशरी कलरचा असतो. याला सोजी असं सुद्धा म्हटलं जातं. तर आपण एक वाटी सोजी घेतली, एक वाटी केशरी रवा. यासाठी आपल्याला लागेल पाऊण वाटी गूळ, वन थर्ड कप सुक्या खोबऱ्याचा खीस, पाव वाटी सुक्या मेवाचे तुकडे, चार टीस्पून आपल्याला साजूक तूप लागेल, दीड टीस्पून सुंठ पावडर आणि पाणी. आता या सगळ्याचं वजनी प्रमाण बघूयात. इथं आपण घेतलं दोनशे ग्रॅम केशरी रवा, एकशे पंच्याहत्तर ग्रॅम गूळ, पंचवीस ग्रॅम सुक्या खोबऱ्याचा किस, तीस ग्रॅम सुकामेवा, त्यानंतर इथं वीस ते बावीस ग्रॅम साधारण आपल्याला साजूक तूप लागेल आणि सहा ग्रॅम सुंठ पावडर, सहाशे पंच्याहत्तर एम एल पाणी. तर आता साहित्य काय काय घेतलं ते पाहिलेलं आहे. पटकन गोडाचा सांजा करायला सुरुवात करूया. तर इथं मी गॅसवर दोन कढई गरम करायला ठेवलेत. यातल्या एका कढईमध्ये आपल्याला सर्वात आधी गुळाचं पाणी करून घ्यायचं आहे. तर इथं आपण पाऊण कप गूळ घेतलाय, तो एका कढईमध्ये किंवा एका पॅनमध्ये काढून घ्यायचा आहे. गूळ घेताना बारीक चिरून वापरायचा, म्हणजे मग पटकन विरघळला जातो. आता याच कपने आपल्याला यामध्ये घ्यायचं आहे अडीच कप पाणी.
आता एका कढईमध्ये गूळ आणि पाणी आपण गरम करायला ठेवले. दुसऱ्या कढईमध्ये घेऊयात दोन टीस्पून तूप आणि याच्यामध्ये आपल्याला रवा भाजून घ्यायचा आहे. तर साधारण दोन टीस्पून आपण तूप घेऊयात. तूप गरम झालं की यामध्ये घेऊयात सुजी. गॅस मध्यम ठेवूयात आणि हा रवा आपल्याला चांगला भाजून घ्यायचा आहे. रवा भाजत असताना सतत हलवत राहायचं, म्हणजे मग तो सगळ्या दिशेने एकसारखा भाजला जातो. रवा भाजत असतानाच दुसरीकडे आपण जे पाणी गरम करायला ठेवलंय त्याला सुद्धा थोडंसं हलवून घेऊयात, म्हणजे खाली गूळ चिकटून राहणार नाही. आपल्याला हे पाणी चांगलं उकळून घ्यायचंय बरं का, पण आटवायचं नाहीये. आणि रवा सुद्धा भाजून घेऊयात. आपण जेव्हा पांढरा रवा भाजतो त्यावेळेला तो हलका सोनेरी रंग येईपर्यंत भाजून घेत असतो, पण हा रवा दिसतानाच अगदी सोनेरी रंगावर दिसतो. त्यामुळे हा भाजलाय कसं ओळखायचं, तर रवा भाजत आला ना की थोडासा असा पांढरा पांढरा दिसतो, याचा अर्थ रवा आपला व्यवस्थित भाजला गेलेला आहे. तर आपल्याला रवा थोडासा पांढरट दिसेपर्यंत भाजून घ्यायचा आहे. रवा भाजताना गॅस मात्र अजिबात मोठा करू नका, गॅस कमी ठेवूनच याला आपल्याला भाजून घ्यायचा आहे. तर हे पहा, साधारण एक दोन तीन मिनिटं झाले असतील, कमी गॅसवरती मी रवा भाजून घेतला. थोडासा असा पांढरट होण्यास सुरुवात झाली, याचा अर्थ रवा आपला भाजत आलाय. आता या स्टेपला या काय करूयात, याला असं थोडंसं बाजूला करायचंय. एक चमचाभर तूप घेऊयात. तूप गरम झालं की सुक्या खोबऱ्याचा किस यामध्ये घालायचा आहे. याला थोडंसं गरम करून घ्या. खूप अगदी लालसर होईपर्यंत नाही भाजायचं, हलकंसं खोबरं आपलं गरम झालं पाहिजे. खोबरं गरम झालं की आता हे रव्यासोबत भाजून घेऊयात. पुन्हा एक मिनिटभर आपण रवा खोबऱ्यासोबत भाजून घेतला आणि सुरुवातीपासून म्हणाल तर तीन ते चार मिनिटं झाले असतील. रवा बघा छान आपला भाजला गेलेला आहे. दुसरीकडे पाण्याला सुद्धा चांगली उकळी आलेली आहे. आता गॅस बंद करूयात. आता हे पाणी तुम्ही डायरेक्ट सुद्धा यामध्ये ओतू शकता. बऱ्याच वेळा काय होतं, गुळामध्ये बारीक खर असते किंवा थोडे थोडे खडे सुद्धा सापडतात, त्यामुळे आपल्याला काय करायचंय, हे गुळाचं पाणी यामध्ये आपल्याला गाळून घालायचंय. गुळाचं पाणी घातल्यानंतर याला एकदा मिसळून घ्यायचंय असं. गॅस मोठा करायचा आहे आणि या पाण्याला पुन्हा एकदा उकळी काढायची. आता तुम्ही बघू शकता पाण्याला उकळी यायला सुरुवात झाली आहे आणि रवा चांगला फुलून वर येतोय. आता गॅस मध्यम करूयात. यावर प्लेट झाकायचे आणि आता केशरी रवा शिजेपर्यंत याला शिजवून घ्यायचा आहे. आता ही सुजी शिजण्यासाठी साधारण एक पाच ते सहा मिनिटं पुरेशी होतात, कधी कधी एखादा मिनिट जास्त लागू शकतो. हे शिजवून घेत असताना सतत खालीवर करायची गरज नाहीये. शिजवत असताना फक्त एकदा किंवा दोनदा तुम्ही प्लेट काढून खालीवर करून घ्या, म्हणजे रवा सगळीकडनं शिजला जाईल. साधारण एखादा मिनिट झाला असेल, प्लेट काढून चेक करत. तर हे पहा, केशरी रवा पटकन फुलून वर आलेला आहे, वरचा पाण्याची लेअर कमी झाली आहे. आता फक्त एकदा याला खालीवर करून घ्यायचं म्हणजे ना सगळीकडे रवा एकसारखा शिजला जाईल.
याला हलक्या हाताने एकदा खालीवर करून घेतलं. आता पुन्हा प्लेट झाकूयात आणि पुन्हा एक दोन तीन मिनिटं याला शिजवून घेऊ. तर प्लेट झाकून पुन्हा दोन तीन मिनिटं मी याला शिजवून घेतलं. हे पहा, रव्याने सगळं पाणी शोषून घेतलं आणि छान फुलून आलेली आहे. तुम्हाला दाखवते, हे बघा, मऊसूत अशी आपली सुजी तयार झाली, छान अशी फुललेली आहे. आता काय करायचंय, इथे एक मी तडका पॅन घेतलाय, यामध्ये आपल्याला घ्यायचंय एक टीस्पून तूप. तूप गरम झाले की यामध्ये घालूया सुकामेवा आणि हा सुकामेवा आपल्याला हलका सोनेरी रंग येईपर्यंत भाजून घ्यायचा. खरं तर या खिरीसाठी ना सुकामेवा पाहिजे तर तसं नाही, नाही घातला तरी चालतो, फक्त खोबरं लागतं याच्यासाठी, त्याने सुद्धा चव खूप छान येते. तर आता सुकामेवा आपण आवडीनुसार घातलाय, थोडासा भाजून घेतला. हे पहा झालं ते, तो सुकामेवा भाजून घेतला. आता यामध्ये घालूयात, सोबतच घालायचे सुंठ पावडर आणि आता याला एकदा मिसळून घ्यायचं. असं सुंठ पावडर सगळ्यात शेवटी घालायची, म्हणजे ना याचा स्वाद खूप छान येतो. हे पहा, सुंठ पावडर घालून मी एकदा मिसळून घेतल्यानंतर इतका सुरेख वास येतोय ना. तर आता गॅस बंद करायचा आहे. आपली ही सुजीची खीर तयार झाली किंवा केशरी रव्याची खीर तयार झाली. तर अशा पद्धतीने आज आपण keshari ravyachi kheer म्हणजेच gulacha sanja कसा करायचा ते पाहिलं. तुम्ही सुद्धा या पद्धतीने gulacha sanja नक्की करून बघा. कशी वाटली रेसिपी मला कमेंट्स करून कळवत राहा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करायला मात्र अजिबात विसरू नका, कारण मी अशाच छान छान रेसिपीज तुमच्यासाठी घेऊन येत असते. पुन्हा भेटूयात अशाच एका छानशा रेसिपी सोबत. तोवर धन्यवाद.